श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 178. वसिष्ठ पुढे म्हणाले, विषयांच्या स्फुरणामुळेच चैतन्याला चित्त हे नाव मिळाले आहे. स्पंदाशिवाय वायूचे निराळे असे स्वरूप जसे नसते त्याप्रमाणे चित्ताचे स्वरूप असलेले विषयांचे स्फुरण थांबल्यावर म्हणजे चित्ताचा हा व्यापार थांबल्यावर चित्ताचा चित्तपणा राहणे शक्य नाही. समाधी आणि ज्ञान यांच्या योगे चित्त चिद्रूप झाल्यावर प्रारब्धानुसार चित्ताचे जे स्फुरण शिल्लक राहते तो अविद्येचा आभास आहे असे तत्वज्ञ जन जाणतात आणि त्यामुळे त्या स्फुरणामुळे त्यांच्या परमात्म स्थितीत काहीही बदल होत नाही. म्हणजेच दोरीवरील सर्पाच्या स्पंदाप्रमाणे ही संसार स्पंदरूपी व्याधी भ्रमरूप आहे आणि आत्मबोधाने तिचा निरास करता येतो हे सिद्ध होते. म्हणून हे रामा, अहम ममत्वाचा त्याग करून आत्मज्ञानाने तू आपले चित्त निर्वासन कर आणि ह्या क्षणीच जीवनमुक्त हो. आपली वृत्ती तू स्वरूपोन्मुख करशील तर हा संसार भ्रम खात्रीने नष्ट होईल. विविध विषयांची अभिलाषा त्याग करून वृत्ती आत्मरूपी स्थिर करणे म्हणजेच मोक्ष होय. क्षत्रिय वीर ज्याप्रमाणे प्राणांना तुच्छ लेखून शत्रूवर विजय मिळवतात त्याप्रमाणे विषयांच्या विषयी असलेली आसक्ती तुच्छ मानून तू निरासक्त जीवन जग. प्रारब्धानुसार जे व्यवहार प्राप्त होतील आणि जे विषय प्राप्त होतील ते आसक्तिरहित बुद्धीने ग्रहण करून या अनर्थकारक दृश्य जगाच्या नादी न लागता शांत चित्ताने तू आपला विहित धर्म पार पाड. अशा रीतीने जो तत्ववेत्ता वर्तन करतो त्याला परमात्म्याचे प्रत्यक्ष ज्ञान प्राप्त होते. अनंत लाटांच्या रूपाने समुद्र जसा व्यक्त होतो त्याप्रमाणे आत्मा जगद रूपाने व्यक्त होतो वा भासतो असे ज्ञान ज्याला प्राप्त होते तोच जीवनमुक्त होतो. पण ज्याला आत्मसाक्षात्कार झालेला नाही त्याच्या ठाई सर्व अनर्थांना कारणीभूत होणारा मनोभाव उत्पन्न झाल्याने त्याला दीर्घकालपर्यंत बंध भोगावा लागतो.
राम म्हणाला, आपल्या संकल्पाने मनाला उत्पन्न करून त्याचा स्वरूपावर अध्यास केल्याने समष्टी जीव मनोभावाप्रत जाऊन पोहोचतो हे मला समजले. पण मनोभावाप्रत जाऊन पोहोचणाऱ्या जीवाचा आणि परमात्म्याचा संबंध काय? जीव हा परमात्म्याचा अंश आहे की खुद्द परमात्माच आहे? का जीव हे परमात्म्याचे कार्य आहे? जीव जर परमात्माच असेल तर परमात्म्याच्या ठिकाणी तो उत्पन्न होतो या म्हणण्याला काही अर्थ राहत नाही. तरी ह्या जीवाचे स्वरूप काय आहे हे मला पुन्हा नीट समजावून सांगा. वसिष्ठ म्हणाले, रामा, ब्रह्म हे आपल्या अचिंत अशा मायाशक्तीने सर्वदा युक्त असते. त्याच्या संकल्पानुसार मायाशक्तीमध्ये अनेक रूपांनी स्फुरण होते आणि त्याप्रमाणे ब्रह्म स्वतःच विविध रूपांनी नटून स्वतःला पाहत असते. ब्रह्म हे सर्वात्मा आणि सर्व समर्थ असल्यामुळे ते ज्या ज्या ठिकाणी जी जी कल्पना करते त्या त्या ठिकाणी तशी रूपे धारण करते. त्यांनाच जीव असे म्हणतात. म्हणजे संकल्प करणाऱ्या चित शक्तीला जीव म्हणतात. परमात्म्याच्या ठिकाणी मायेमुळे उत्पन्न होणारे हे द्वैतच पुढे उत्पन्न होणाऱ्या प्रवृत्तींचे मुख्य कारण असते. पूर्व वासनांनी युक्त असलेले हे चैतन्यच संसार प्रवृत्तीमुळे उत्पन्न होणाऱ्या वैचित्र्यांचे कारण आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.